Hey, hello everyone, welcome and welcome back to our YouTube channel. तर आजचा दिवस खूप स्पेशल आहे, कारण ज्या दिवसाची वाट आम्ही गेल्या 4 ते 5 वर्षापासून बघत होतो तो दिवस आज फायनल येतो आहे. आणि तुम्हाला वाटत असेल ही काय व्हिडिओ स्टार्ट केला गेलं, नुसता रस्ता दाखवतो आहे. तर मी चालले माझ्या मैत्रिणीच्या गावाला. आमची भेटायची प्लॅनिंग झाली होती, पण ॲक्च्युली तिचं जमलं नाही, त्यामुळे आम्हीच तिला सरप्राईज द्यायला तिच्या गावाकडे निघालो आहे. सो हा ब्लॉग इंटरेस्टिंग आहे आणि हा ब्लॉग दोन पार्टमध्ये येतो. सो तुम्ही दोन्ही पार्ट नक्की बघा आणि लाईक करायला विसरू नका आपल्या व्हिडिओला.
आम्ही खूप ॲडव्हेंचर करून आता अश्विनीच्या घरी चाललोय.
सो कंटिन्यू करा, खूप ॲडव्हेंचर असा व्हिडिओ आहे हा.
खूप जास्त ॲडव्हेंचर आहे.
तुम्ही आता जसं बघता जे आम्ही किती त्या ओढ्यातनं असा खूप डेंजर रस्ता होता तो आणि त्यातनं आम्ही तिच्या गावापर्यंत पोहोचलो आहे. हा अश्विनीच्या घरासमोरचा सुंदर व्ह्यू.
जेवण नाही केलं का?
तुम्ही सावडाला गेले म्हणलं मी आता कशाला जाऊ?
हा.
येणार होते मी.
थोडी अर्धा तास.
हां, ए ह्या अश्विनी माझ्यासाठी चहा बनवतीये.
अंधार येत असेल.
हळूहळू तू पडशील.
तुरीच्या शेंगा, कापूस.
कापूस आता झाला, कापूस काढला इथं.
हे भाव टेस्ट का छान आहे.
आणि इथं मेथीची भाजी टाकली, आत्ता टाकली.
काय म्हणतात? हातात बसत नाही एवढ्या शेंगा मी आता तोडल्या आणि आता अजून जास्त तोडते. शेंगात नाही दिसत.
तर ह्या दोघी जणी आमच्या शेतात आलेल्या आहेत. किती वर्षांनी यांना यायचं होतं. सो पुढचा कॅमेरा. तर ह्या मुली अशा शेंगा खायचं काम करत आहात.
काय करायची मस्तपैकी लाईट.
कसं वाटलं तुम्हाला?
खूप मस्त.
कसं वाटतं हा व्ह्यू?
एकदम छान. हिचं नशीब किती छान आहे की हिला सकाळी झोपेतून उठलं उठलं इतका छान व्ह्यू बघायला भेटतोय.
Serious serious.
ओढ्यामध्ये मस्त पाण्यातून चालत चालत अश्विनीचं गाव फिरतोय. आणि हे बघा, आम्ही हातात चपला धरले. स्वच्छ असं नीट पाणी आहे बघा. ही अश्विनी, ही मयुरी, ही छकुली, सॉरी वर्षा आणि तुझं नाव? प्रीती.
सवयच नाही कधी.
मयुरीला बिचारीला टेन्शन आलंय की तिची पॅन्ट घरी गेल्यावर तिला धुवावी लागणार आहे. ही अश्विनी गेली आता काकूला धुणं डोक्यावर ठेवून द्यायला.
तुला पकडलं तर आम्ही पकडणार नाही तू.
पायाची खूप मसाज होती ना?
पाय खडे होतील बरं का.
मसाज होऊ लागली आहे पायाची. बस इतने में थक गए. पाय पाय दुखू लागले तुमचे एवढ्या ह्याच्यात.
वरती तरी काढू दे, थांब.
हे कसं थोडंसं इंटरेस्टिंग वाटतंय, असं ॲडव्हेंचर करतोय असं वाटतंय.
पीपल.
तुम्हाला दिवस दाखवला का काय येतं फक्त पाणी? काय माहिती, तू पुढे होती ना.
मला तर हे खूपच भारी वाटतंय यार खरंच.
आता ही ओढ आणि नदी एकत्र आहे हे.
इकडची नदी आहे का?
ही पूर्ण नदी मोठी झाली, पाणी नाही तिला.
पाणी कमी आहे.
आपल्या घराच्या पाठीमागच्या
वरती जायचंय का? कुठून कुठून जायचं?
चप्पल
चला
त्याचं नाव काढलं तर अश्विनीचं तोंड.
खरंच ना सांगते.
तसेच बिबट्या जर आला तर तो आपल्या 5 जणींपैकी एकीलाच खाईल, त्यामुळे बाकीच्यांनी
बाकी पळून जाऊ, बाकी पळून जाऊ.
भाई ओढू ना आपण एकमेकींना, पळून का जायचं? बस इतकीच फ्रेंडशिप होती तुझी.
हा बस बस झालं, बस झालं, इतकं लांब आणलंय मला.
बस बस. फक्त एवढ्याच ॲडव्हेंचरला इतकी थकून गेली आहे. जर लडाखला जायचं आमचे प्लॅन होते, त्या प्लॅनमध्ये काय करणार आहे तू?
तेव्हा बघून गेली मी.
बघून काय बघणार आहेस?
तेव्हा
तोपर्यंत
तेव्हा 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 आपण दोघी पुढे निघून जाऊन ही मागं बसणार आहे का?
तेव्हा ऐक ऐक, नाही, तेव्हा तोपर्यंत लग्न होतील मग नवरा.
शी,
काय पानचट होता, किती पानचट होता हा.
म्हणजे तिचा प्लॅन चालू आहे आपल्या.
माझा नाहीये.
बरोबर आहे, तिचा विचार काय होता माहिती का?
अरे पैसे कमवायचे तोपर्यंत,
जीजू उचलून घेतील मग जर
बरोबर.
तोपर्यंत पैसे कमवू ना, भरपूर पैसे कमवू म्हणजे लडाखला जायला.
थकली तर.
पैसे कमावल्यावरती थकणार नाहीये का चालायला?
नाही एवढे नाही, एवढे नाही.
जीजू वरती उचलून घेईल.
रस्ता संपल्यासारखा वाटतोय.
तू व्हिडिओ पण नका. फाटा कसा म्हणतो ते सांग पहिले.
फाटा म्हणजे काय असतं?
फाट्या म्हणजे म्हणजे फांदी असं ते हे नसतं का?
याला फाटा म्हणतात का? आवाज कस काय घुमू लागला, मला भीती वाटते. हो, नुसतं तुरीच्या शेंगाच्या शेतात आम्ही चाललोय. अशा हाताला मस्त शेंगा लागतंय, शेंगा तोडत तोडत खात खात जातं.
ऐक ना,
थोडंसं असं डोकं कमी चालवू लागले.
मी काय करते आता?
हा, तुला गरज आहे पुन्हा सोबत राहण्याची.
मला ना काय दूध जाऊन बसली दुसरीकडे.
एवढा जोरात फटका लागला तो माझ्या इथं.
जाऊ दे, मलम घेऊन ये माझ्याकडून.
हे दाखव वाटलं ते असं शेंगा हे करायचं राहतं.
हा तू सांग, बोल ना.
शेंगा संकट नाही काय राहते ते?
तर ह्या तुरीच्या शेंगा जर तुम्ही पाहिल्यात ना तर त्या सोंगतात. तर कशा प्रकारे सोंगतात हे एका ठिकाणी असं करून हे मशीनमध्ये घालण्यासाठी एक गठ्ठा तयार करतो आपण आणि मग तो गठ्ठा तयार केल्यावरती मशीनमध्ये काढल्यावर आपल्याला तुरीची डाळ भेटते आणि त्यातच आपण वरण करतो.
ओके. हा तो शेत.
हे बघ इथे पिकलेलं आहे. यार बसू आपण 5 मिनिटं.
आहे का थकली एवढं ह्याच्यात?
दम लागला मला आता.
हा, ते वर किती लांब आहे.
किती मस्त दिसतं इथून सुद्धा.
कुठे गेला हात तिकडे टाकीपाशी.
कोणता आहे ग?
तर आता आम्ही आलेलो आहे दत्तगडावरती, थोडंसं चालतोय आणि पुढं खूप छान असा व्ह्यू तुम्हाला पाहायला मिळणार आहे. So continue.
थकल्या त्या पुरी, आमच्यापेक्षा लहान आहेत पण किती हळूहळू चालतात. एवढं लवकर किती फिजिकल हेल्थ तुमची घाण आहे. शी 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 शी, shame on you. तुला काही बोलायचं याच्यावर?
नाही चल आता तुम्हाला दम लागला.
<laughs> काहीतरी बोल मयुरी, बोल.
तुम्ही वेगळ्या झोनमध्ये, त्यामुळे तुम्ही फास्ट चालू लागले दोघी सोबत.
कोणत्या झोनमध्ये म्हणते ते?
आपण का
आलेला होता.
त्याला पाहिलं.
आम्ही तो फोटो त्यांना खूप एक्साइटमेंट आहे त्यांना भेटायची.
ए वाव,
जा एकदा या भेटून.
ए किती मस्त दिसतंय
हे वाव, खरंच का भारी आहे.
श्री दत्तगड वरझडी.
आपलं की इथंच या अभ्यासाला इथं छान चांगलं आहे, शांत आहे. ये वर्ष इकडं.
नमस्कार, तर आता आम्ही आलोय वरझडीच्या मंदिरामध्ये आणि इथं आमचं दर्शन झालंय मंदिरात. आता आम्ही सगळ्या मिळून इथे एक गवळण म्हणतोय. आम्हाला येत नाही, आम्ही खूप बेसूर आहेत, पण आम्ही ट्राय करतोय. चला
गेला हरी कुण्या गावा, कुणाला नाही कसा ठावा, घुमेना गोकुळात पावा, गौडतो डोळा डोळा बाई डावा, गौडतो डोळा डोळा बाई डावा. गेला हरी कुण्या गावा, कुणाला नाही कसा ठावा, घुमेना गोकुळात बाबा, गौडतो डोळा डोळा बाई डावा, गौडतो डोळा. बाला असावा तिथे नंदलाला, रमती कुंजवनी बाला, असावा तिथे नंदलाला, कुणीचा आणा मुकुंदाला, जीव हा वेडा पिसा झाला, हरीचा शोध कुणी लावा, गौडतो डोळा डोळा बाई डावा, गौडतो डोळा डोळा बाई डावा. गेला हरी कुण्या गावा, कुणाला नाही कसा ठावा, घुमेना गोकुळात पावा, गौडतो डोळा डोळा
बाई डावा गवळतो डोळा, डोळा बाई डावा.
कुणाशी केला जरी दंगा मला येऊन जरी सांगा, कुणाशी केला जरी दंगा मला येऊन जरी सांगा, त्यास दाखवीन मी इंगा, नको पण लपवू श्रीरंगा, माझा श्याम मला दावा.
गवळतो डोळा, डोळा बाई डावा, गवळतो डोळा, डोळा बाई डावा. छान छान छान.
धन्यवाद.
आता नेक्स्ट काय?
थोडीशी जवळ. दंडवत, मी अश्विनी. तर आम्ही आज आपल्या दत्तगडावरती आलो आहे आणि आज आपण एक भजन म्हणतोय इथे, तर चला गाऊया. श्री चक्रधर राया नका मजला विसरू, श्री चक्रधर राया नका मजला विसरू, तुम्ही बापणी आई मी तुमचं लेकरू, तुम्ही बापणी आई मी तुमचं लेकरू. माझी वाणी ऐकून घ्या स्वामी मला दर्शन द्या, माझी वाणी ऐकून घ्या स्वामी मला दर्शन द्या. आलो तुमच्या दरबारी स्वामी चरणी जागा द्या, जस गाईला शोधाया हमरते वासरू, जस गाईला शोधाया हमरते वासरू, तुम्ही बापणी आई मी तुमचं लेकरू, तुम्ही बापणी आई मी तुमचं लेकरू. श्री चक्रधर राया नका मजला विसरू, श्री चक्रधर राया नका मजला विसरू, तुम्ही बापणी आई मी तुमचं लेकरू, तुम्ही बापणी आई मी तुमचं लेकरू. धन्यवाद. Thank you.
Gopala Gopala Devaki Nandan Gopala, Gopala Gopala Devaki Nandan Gopala, Devaki Nandan Gopala, Devaki Nandan Gopala, Gopala Gopala Devaki Nandan Gopala, Gopala Gopala Devaki Nandan Gopala.
Thank you.
हा, काहीतरी आहे.